आई, किती वेळा सांगू मला त्या गावंढळ मुलीशी लग्न करायचं नाही. माझं प्रेम आहे अर्चनावर. लवकरच तिला मी सांगणार आहे. राकेश रागानेच आईशी बोलत होता. मी हे लग्न होऊ देणार नाही. मी बघितलेल्या मुलीबरोबरच तुला लग्न करावं लागेल. अर्चनाबरोबर तुझा संसार होऊच शकत नाही. ती आपल्या घराला कधीच सांभाळून घेऊ शकत नाही. माझ्या राजा ऐक, माझं सोडून दे त्या पोरीचा नाद. आपलं घर उद्ध्वस्त करून टाकेल ती. मी तिची चौकशी केली आहे. कोणीही तिला चांगलं म्हणत नाही. तिच्या सौंदर्यावर भाळू नकोस. मन निर्मळ हवं रे. मी तिला चांगली जवळून ओळखते. राकेश काही न ऐकताच रागानेच दार आपटून बाहेर चालला होता. त्याच्या आईला म्हणजे सुमतीबाई चक्कर येऊन खाली पडल्या. आवाजाने राकेश आई आई करत पुन्हा माघारी आला. आई उठ ना. तू म्हणशील तसं करेन, पण तू उठ. फॅमिली डॉक्टरांना राकेशने फोन करून घरी बोलावले. कामानिमित्त राकेशचे बाबा बाहेर गेले होते. राकेश घरी आईजवळ एकटाच असल्याने त्याला भीती वाटत होती. डॉक्टरांनी सुमतीताईंना चेक केले. काही गोळ्या लिहून दिल्या. राकेशला सांगितले, त्यांच्या डोक्याला काही ताण येईल असं बोलू नका. या गोळ्या वेळेवर द्या. थोड्याशा मानसिक त्रासामुळे त्यांना चक्कर आली. घाबरण्यासारखं काही नाही. डॉक्टर निघून गेले. सुमतीताईंना थोड्या वेळाने जाग आली. राकेश त्यांच्या पायाजवळच बसला होता. आईला जाग आलेली पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. आई, माझं चुकलं गं. तू म्हणतेस तिच्याशी मी लग्न करायला तयार आहे. तुला वचन देतो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. रामभाऊ राकेशचे बाबा तिथं आले. त्यांना काय झाले काहीच कळत नव्हते. त्यांना पाहून सुमतीताई उठून बसल्या. सुमती, काय झालं? रामभाऊ म्हणाले. काही नाही, चक्कर आली होती. आता बरं वाटतंय मला. चल दवाखान्यात जाऊया. त्याची काही गरज नाही. राकेश म्हणाला. मी फॅमिली डॉक्टरांना बोलावलं होतं. काही काळजी करण्यासारखं नाही म्हणून सांगितलं त्यांनी. राकेश तिथून त्याच्या रूममध्ये निघून गेला. राकेश एकीकडे आई आणि दुसरीकडे अर्चना, दोघींमध्ये फसला होता. राकेशचं एकतर्फी प्रेम असल्याने अर्चनालाही राकेशच्या प्रेमाबद्दल माहीत नव्हतं. अर्चनाला राकेशची आई चांगलीच ओळखत होती. त्याचंही तसं बरोबरच होतं म्हणा. तिला ना कसली शिस्त ना संस्कार. तिच्या आईबाबांची लाडाची एकुलती एक मुलगी होती ती. सौंदर्य आणि शिक्षण याचं तिला खूपच घमेंड तिला. कोणालाही आदर देणारी नव्हती ती. सुमतीताईंनी बघितलेली मुलगी साधी सरळ होती. पारू तिचं नाव. लहानपणापासून तिच्या आईबाबांचं छत्र हरपल्याने मामा-मामीच्या सहवासात लहानाची मोठी झाली. पारू नावाप्रमाणेच देखणी होती. उंच, गोरीपान, आकर्षक शरीरयष्टी पाहताच तिला कोणीही पसंत करेल. राकेशच्या घरचे पारूच्या घरी तिला पाहण्यासाठी गेले. राकेशने साधं तिच्याकडे तोंड वर करून पाहिलेही नाही. त्याच्या आईबाबांना पारू पसंत होती. आईने राकेशला मुलगी पसंत आहे का विचारताच त्याने तुला आहे ना पसंत असं म्हणाला.
राकेशचं बोलणं जास्त मनावर न घेता आईने सरळ लग्नाची बोलणी करून लग्नाची तारीख पक्की करून टाकली. त्याचे आईबाबा खुश होऊनच तिथून निघाले. राकेश मात्र बळजबरीने सगळं सहन करत होता. काही महिन्यात राकेश आणि पारूचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं. पारूचा गृहप्रवेश होऊन लक्ष्मीच्या पावलांनी पारू आली. सुमतीताईंना मनासारखी सून मिळाल्याने त्या खूप खुश झाल्या होत्या. राकेशचं मनाविरुद्ध लग्नामुळे चेहऱ्यावरचे रंगच उडाले होते. राकेश आणि पारूची लग्नानंतरची पहिलीच रात्र होती. कितीतरी सुखी संसाराची स्वप्न ती पाहत होती. राकेश तिथं रागानेच आला. त्याच्या मोठ्या आवाजात बोलण्याने ती घाबरतच उठली. राकेशने तिला कठोर शब्दात सुनावलं, हे लग्न मी आईच्या खुशीसाठी केलं आहे. माझं अर्चना नावाच्या मुलीवर प्रेम आहे. त्यामुळे तुला मी बायको म्हणून नाही स्वीकारू शकत. ही मी आईसाठी केलेली तडजोड आहे. जगासाठी आपण फक्त नवरा बायको आहोत, घरात नाही हे लक्षात ठेव. माझ्याकडून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा करू नकोस. माझ्याकडून तुला कधीच प्रेम मिळणार नाही. पारूला हे सगळं ऐकताच डोळ्यातील अश्रू वाहू लागले. किती संसाराची स्वप्न ती उराशी बाळगून आली होती आणि एका क्षणात ती स्वप्ने चक्काचूर झाली होती. पण ती हार मानणाऱ्यातली नव्हती. ही लढाई तिने लढायचं ठरवलं. राकेश त्याचा बिछाना घेऊन तो खाली झोपला. रात्रभर ही मात्र त्याच्या बोलण्याने तळमळत होती. झोप तर येत नव्हतीच तिला. दुसऱ्या दिवशी पारूच्या मनमोहक भक्तिगीताने राकेशला जाग आली. आई बाबाही त्यांचं आवरून हात जोडून पारूचे भक्तिगीत ऐकण्यात रममाण झाले. पारूने सर्वांना प्रसाद दिला. सासू सासऱ्यांच्या पाया पडून पारूने आशीर्वाद घेतला. सुमतीताई म्हणाल्या, बाळा, एवढ्या लवकर कशाला उठलीस? त्यावर पारू म्हणाली, आई, मला सवय आहे लवकर उठण्याची. बसा, मी आलेच दोघांना नाश्ता घेऊन. पारूने केशर विलायची घालून तुपातला गोड शिरा बनवला होता. आज किचनमध्ये गोड बनवून तिने घरातील माणसांचं मन जिंकण्याचा पहिला प्रयत्न तिचा यशस्वी झाला होता. राकेश आवरून बाहेर आला. त्याला ऑफिसला जायचं होतं. त्याच्यासमोर पारूने शिऱ्याची डिश ठेवली. तो सरळ मला नाही आवडत म्हणाला. त्याचे आईबाबा एकमेकांकडे बघत राहिले. त्यांनाही मुलाचं असं बोलणं खटकलं होतं. पारू, मला माझ्या मुलाच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, पण मला पूर्ण खात्री आहे तू त्याचं मन जिंकशील. पारूला सासूचं बोलणं ऐकून खूप बरं वाटलं. जाताना पारूने भरलेला 3 कप्प्याचा डबा सुमतीताईंकडे दिला राकेशला देण्यासाठी. त्यांनी तो मुलाच्या हातात दिला. राकेश ऑफिसला पोहोचला. आज त्याचं कशावरच लक्ष लागत नव्हतं. अर्चनाचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हता. अर्चनाने ऑफिसमध्ये एंट्री केली. सगळे तिच्याकडे पाहत होते. ऑफिसमधील अमोल गुड मॉर्निंग अर्चना म्हणाला. ऑफिसमधले स्टाफचं लक्ष केवळ अर्चनाकडे खिळल्या होत्या. दिसायला स्मार्ट आणि आकर्षक पर्सनॅलिटीमुळे तिच्याकडे बघतच बसावे अशीच होती अर्चना. थेट राकेशजवळ येऊन बोलू लागली.
Good morning Rakesh. Rakesh तिला येताना एकटक तिच्याकडे पाहत होता. तिच्या मनमोहक अदा, गोरीपान, त्यात निळेघारे डोळे, मोकळे सोडलेले केस, त्यावर लावलेला एक नाजूक क्लच, हलकासा मेकअप राकेशची नजर तिच्यावरून हलत नव्हती. अर्चना. लग्नाचं आमंत्रण तरी द्यायचं होतं राकेश. ते मी सांगणारच होतो, पण एवढं सगळं घाईत झालं की सांगायचं विसरलो बघ. आता पार्टी पाहिजे. कधी भेटवतोस तुझ्या वाईफला? तिच्या बोलण्याने राकेशला गोंधळल्यासारखं झालं. अर्चना, बाय the way, मीही लवकरच लग्नाच्या बेडीत अडकतेय. राकेशच्या हृदयाला चीर पडल्यासारखं झालं. तो शांत ऐकत होता. अभिनंदन. तरी म्हण, कोणत्या विचारात आहेस? मी बोलतेय त्याकडे लक्षच नाही तुझं. अर्चना म्हणाली. हो, काँग्रॅच्युलेशन्स. कोण आहे तो? राकेशने विचारलं. तो माझ्याच कॉलेजचा संदीप. आम्ही खूप छान मित्र होतो. आता लवकरच लग्नाच्या बेडीत अडकतोय. चल बाय. खूप कामं पेंडिंग पडलीत. भेटू पुन्हा. असं म्हणत अर्चना तिथून निघून गेली. दुपारी जेवणाची सुट्टी झाली. राकेशचं मात्र जेवणाकडे लक्ष लागेना. पारूने जेवणात पाच पक्वान्ने दिली होती, त्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. संध्याकाळी तो ड्रिंक करूनच घरी आला. त्याची मात्र चिडचिड सुरू झाली. पारू चहा घेऊन आली. सरळ तिच्यावर खेकसलाच. किती वेळा सांगितलं तू माझ्यासाठी काही करत जाऊ नकोस म्हणून. पारूला तर रडूच आले ऐकून. पारू तिथून निघून गेल्यावर राकेशला त्याची आई म्हणाली, तू आज ड्रिंक करून आलास? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती राकेश. मी सगळं पाहते तू कसं पारूला वागवतोस. पारूमध्ये काय कमी आहे? शोधून तरी सापडेल का रे आजच्या काळात अशी मुलगी? तू घरी नसतोस पण तुझ्या आईवडिलांची ती स्वतःच्या आईबाबांसारखी काळजी घेते. तिच्या एवढं कोणीच करू शकत नाही. तू पण नाही करू शकत, पोटचा मुलगा असलास तरी. पण माझ्या हट्टामुळे एका पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्याला कारणीभूत मी स्वतः आहे. राकेशला आईच्या बोलण्याने काहीच फरक पडला नाही. तो सरळ तिथून त्याच्या रूममध्ये निघून गेला. आईच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. पारू तिथं आली. आई, तुम्हाला त्रास होईल. नका त्रास करून घेऊ स्वतःला. सगळं होईल नीट. एवढी खंबीर कशी गं तू पारू? मानलं तुला पोरी. आई, तुमच्यामुळेच मला बळ मिळतं. नाहीतर मीही खचले असते. आई, नक्कीच एक दिवस यांचे डोळे उघडतील. पारू तिच्या सासूबाईंना म्हणाली. काही महिन्यातच अर्चनाचं लग्न झालं. राकेश सोडून सगळा स्टाफ तिच्या लग्नाला गेला होता. पारू तिची घराप्रती असणारी कर्तव्य निभावत होती. सासूसासऱ्यांकडून तिला आईवडिलांचं प्रेम मिळत होतं. पण वर्ष होत आले तरी नवऱ्याकडून अजून एक गोड शब्द तिच्यासाठी निघाला नव्हता. दोघांच्या लग्नाला वर्ष होत आलं. राकेशचं मन संसारात काही केल्या रमत नव्हतं. पहिलं प्रेम त्याला पुढं जाऊ देत नव्हतं. पारू मात्र हेही दिवस सरतील याच भरवशावर राहत होती. सकाळी सकाळी आवरून राकेश ऑफिसला जायला निघाला. मन नेहमीप्रमाणेच अस्वस्थ होतं. बाईकवरून जाताना त्याचं लक्ष एका फोर व्हीलर गाडीकडे गेलं.
त्यात राकेशला अर्चनासारखीच मुलगी दिसली. गाडीचा वेग वाढवून तो त्या गाडीचा पाठलाग करू लागला. एका बंगल्यासमोर गाडी येऊन थांबली. पाठीमागे राकेशही येऊन थांबला. अर्चनाला ओळखून त्याने आवाज दिला. राकेशला पाहताच ती खूप खुश झाली. दोघं मिळून तिच्या घरात निघाले. राकेशचे तिचा अवाढव्य बंगला पाहून डोळे तृप्त झाले. पण आतमध्ये शिरताच घरात इतरत्र पसारा पसरलेला दिसत होता. इतकं अस्वच्छ घर पाहून त्याला तर किळस वाटली. अर्चनाच्या सासूबाई येऊन म्हणाल्या, सुनबाई, पाहुण्यांना चहा पाणी तरी दे. त्यांच्या बोलण्याने अर्चना रागातच सासूबाईंवर खेकसलीच. सासूबाई, दिसत नाही का तुम्हाला आम्ही बोलतोय? तुम्ही घेऊन या एक चहा आणि माझ्यासाठी कॉफी. तिच्या उद्धट बोलण्याने राकेश तिच्याकडे अवाक होऊनच पाहत होता. आईने त्याचा नकार का दर्शवला हे त्याच्या लक्षात आले. अर्चना पुढे बोलू लागली, तू नको याकडे लक्ष देऊस. तुला सांगते, या दोघं म्हाताऱ्यांमुळे घरात प्रायव्हसी नाही बघ. तोपर्यंत तिच्या सासूबाई चहा कॉफी घेऊन आल्या. अर्चना म्हणाली, सासूबाई, स्वयंपाक झालाय ना? राकेश जेवण करूनच जाईल. राकेशला आता त्याच्या आईच्या वयाच्या बाईचा असा अपमान केलेला पाहून राकेशला संताप येत होता. अर्चना जेवढी दिसायला सुंदर होती तेवढी अहंकारी, दुसऱ्याला तुच्छ लेखणारी होती. तिचा विचित्र स्वभाव पाहून त्याचं प्रेम क्षणात नाहीसं झालं. थोरा मोठ्यांचा आदर करणं तर लांबच, साधं हिला बोलायलाही त्यांच्याशी नीट येत नव्हतं. कसल्या मुलीच्या प्रेमात पडलो याचा त्याला पश्चातापही झाला होता. जेवण करून जा, अर्चना त्याला म्हणत होती. तो तिला पुन्हा कधीतरी येईन असं म्हणत तिच्या घरातून बाहेर पडला. आज त्याला पारूची आठवण येत होती. साधी राहणारी, दुसऱ्यांना आदर देणारी पारू, तिच्याशी एकही प्रेमाचा शब्द न बोलणारा मी पण माझ्यासाठीच रोज किती काय काय करते आठवून त्याला पश्चाताप होत होता. तिचं निस्वार्थी प्रेम पाहून त्याला स्वतःची लाज वाटत होती. आपल्या आईवडिलांचा आदर काळजी करणारी, पण ती मात्र तिचा पदोपदी अपमानच करत आलो. किती पटकन घराला, घरातील माणसांना आपलं केलं तिने, हेही त्याला आठवत होतं. आज तिची माफी मागणार असं तो मनोमन ठरवून घरी गेला. जाताना त्याने एक गुलाबाचं लाल फूल घेतलं होतं. किचनमध्ये पारूचं कामच चाललं होतं. राकेश लवकर कसा आला याचा विचार करत ती त्याच्यासाठी थंड पाणी घेऊन आली. पाणी तिच्या हातातून घेत तो प्रेमाने तिच्याकडे पाहून हसत होता. तिला मात्र त्याचं वेगळंच रूप दिसत होतं. पारू, अगं बस ना. त्याच्या असं बोलण्याचं तिला मात्र आश्चर्य वाटत होतं. पारू त्याचं बोलणं शांत ऐकत होती. पारू, आज देवाने माझे डोळे उघडले. मी जिच्यावर प्रेम केलं ती माझ्या लायकीची नव्हती. मी तुझ्यासाठी खूप वाईट वागलो, त्यासाठी मला माफ कर. लग्नाला वर्ष झाले तरी तुला माझं बायको म्हणून प्रेम नाही देऊ शकलो. तरी माझ्या घरावर, माझ्या आईवडिलांवर निस्वार्थ प्रेम केलंस, त्यांना आपलंसं केलंस. अशी सोन्यासारखी बायको मिळायला मला भाग्य लागतं. त्यानं गुलाबाचं फूल हातात धरून, पारू, I love you. यापुढे तुझी साथ कधीच सोडणार नाही. आयुष्यभर तुला सुखी ठेवेन. माझ्या या फुलाचा स्वीकार कर. पारूच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आज ती ज्या दिवसाची वाट पाहत होती तो आला होता. तिने गुलाब स्वीकारला आणि त्याच्या मिठीत जाऊन रडू लागली.
त्याचे आईबाबा सगळं लांबून पाहत होते. आता दोघांच्या सुखी संसाराची काळजी मिटली होती. दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. श्री स्वामी समर्थ.